आणि हा आहे आमच्या तिघांचाही आजचा ब्रेकफास्ट. आणि आजकाल आम्ही रोबो स्वतः चालवत असतो, त्याला चालायचा स्कोप नाही देत आम्ही. न्यू वॉकर, नानू का वॉकर. ना, असं मारत नसते मम्माला. That's not good habit. Yes, no, no. तर मी हे वाला यूज करणार आहे. तर इथे चारकोल पील ऑफ मास्क आहे. रडशील नाही ना तू मम्माला बघून? काय झालं? असं भियायचं नसते. मम्मा आहे ना मम्मा. किती दिवसांनी मी टू व्हीलरवर. तर ब्लाऊज थोडं सिम्पलच हवं होतं, पण थोडं काही वर्क करायचं होतं म्हणून मी हे असं केलेलं आहे. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा दिवस इतका जास्ती लेझी आहे. झोपेतून उठलो आम्ही, तिघंही उठलो. आम्ही दोघांनी चहा वगैरे पिला आणि अनाया पण उठली. तिघंही मस्त बसलेलो आहे रेंगाळत, जसं चहा पे चर्चा असं झालेलं आहे. आज सकाळपासून असं बसलो होतो आणि आत्ता फायनली एकदम फुरताई आलेली अंगात, कारण आता खूप साऱ्या गोष्टी आहे. तर त्यामध्ये सगळ्यात पहिले खूप दिवसाचं रेंगाळलेलं काम जे होतं ते होणार आहे. कुकरचा आवाज तुम्हाला येत असणार आहे. तर मी उठून सगळ्यात आधी कुकर लावला, कारण सांगते तुम्हाला का बरं. तर पहिले तर रेंगाळलेलं काम जे होणार आहे ते म्हणजे अनायानं आमच्या खिडकीमध्ये जे काच आहे त्याला खूप अशी जोराजोरात धक्के मारत असते. तर आमचं खूप दिवसाचं चाललेलं होतं की त्याला आपण ते काहीतरी सेफ्टी लावूया लावूया, पण ते काही होतच नव्हतं. मग त्यातल्या त्यात आमचा मुहूर्त निघाला कार्पेंटरला बोलवायचा. त्याला बोलवलं आम्ही आणि त्यांनी ते रेडी केलं. पण मध्ये दिवाळी आली आणि मग त्याचं पण खूप डिले झालं. तर 15-20 डेज तर त्याच्याकडे राहिलं. आम्हाला सांगायलाच पहिले 15 दिवस लागले डोक्यात विचार आल्यानंतर. मग त्यांनी 15 दिवस म्हणजे एक महिना झाला. म्हणजे इतक्या दिवसाचं रेंगाळलेलं काम ते फायनली आज होणार आहे. तो ते रेडी झालेलं आहे, आज तो लावायला येणार आहे. आणि मग अनायासाठी ते सेफ्टी होईल थोडंसं. आम्ही पूर्ण विंडोला नाही लावलं, पण खाली लावलं, कारण ती वरती तरी काही एवढा हात पुरवत नाही सध्या. पुढचं पुढे बघता येईल. ॲक्च्युली लुक जातो घराचा, म्हणून आम्ही काही ते पूर्ण लावलेलं नाही आहे. पुढचं बघू म्हटलं. सध्या आम्ही ते खाली लावलेलं आहे, तुम्हाला दाखवते मी ते कसं लावणार आहे. आणि मग त्यानंतर ते येणारच आहेत, तर म्हटलं आमच्या घरात ड्रिल करण्यासाठी 2 खिडे ड्रिल करायचे होते. तुम्ही बघितलेली असेल अनायाच्या हँड आणि ते फूड कास्टिंगची आम्ही जी फ्रेम आणली होती नागपूरवरनं, ती अजून पडलेली होती, आमच्या सोफ्यावरच पडलेली होती, कारण ती सगळ्यात सेफ जागा होती आमच्या घरातली. मग आम्ही तिकडे ठेवली होती, कारण बाकी ठिकाणी अनाया इझिली पोहोचून जाते. मग तिथे ठेवलेली होती. तर ती फायनली आता आम्ही लावणार आहे. तर ते लोकं जेव्हा येतील ना, त्यांच्याकडनं ड्रिल करून घेतो, म्हणजे आम्हाला मग ते लावायला सोपं पडेल. तर अशी ही 2 खूप दिवसाची राहिलेली कामं आज पूर्ण होणार आहेत. मग त्यानंतर अनायाचं ब्रेकफास्ट अँड ऑल जे काही आपलं रुटीन सगळं चालतं ते. आणि आज रोशनची ना दाताची अपॉइंटमेंट आहे. ते तुम्ही मागच्या काही ब्लॉग्समध्ये पण बघितलं असेल की त्याचा रूट कॅनल वगैरे चाललेला आहे, त्याच्या दाताचा थोडासा त्याला त्रास होतो आहे, तर ते मल्टिपल अपॉइंटमेंट्समध्ये त्याचं ते चाललेलं आहे. तर मग आज पण एक अपॉइंटमेंट आहे त्याची. तर तो 10:30ला निघणार आहे, पण त्याआधी तो म्हणला की स्वयंपाकाचं काय ते बघ, कारण अनाया असल्यावर मग तुला ती करू देणार नाही. म्हणून मग तो म्हणला की मला एकदम सिम्पल खिचडी खायची आहे आणि तसाही वेळ झालेला आहे, तर तू आज खिचडी कर, संध्याकाळी काहीतरी आपण बघू मग काय करायचं. आणि माझ्या डोक्यात आज मसाले भात बनवायचा प्लान आहे. मला खूप दिवसाची आठवण आली आणि आता मार्केटमध्ये ना फ्रेशवाला वाटाणा मिळायला लागलेला आहे आणि त्याचा मसाले भात खूप छान होतो. तर मी आज बहुतेक तो बनवणार आहे संध्याकाळी, तुमच्याशी रेसिपी पण शेअर करते. आणि मग बाकी दिवसभरात काय होतं हे सगळं काही मी तुमच्याशी शेअर करणार आहे आजच्या ब्लॉगमध्ये. आणि खूप दिवस झाले स्किन केअर काहीच झालेलं नाही आहे, तर आज जर का ते जमलं तर ते मी करणार आहे. माझं स्किन केअर बेसिक ज्या गोष्टी मी घरात फॉलो करते त्या मी तुमच्याशी शेअर करेल. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया पुढे.
ते जर असं ठोकलं की आणखी बरोबर
क्रॅक येत आहे का?
ते राहू दे. पडूनच जाईल नाही पडत नाही.
नाही, पडणार नाही ते. अजून जर ठोकलं ना.
नाही नाही नाही, ठोकूच नका ते.
नका ठोकू, अजून क्रॅक जाईल त्याच्यात.
POP करून.
कारण बाकीच्या वस्तू पण येतील ना मग.
नाही, आतमध्ये नाही, तिथंच ठेवा.
मी करतो.
नाही नाही, व्यवस्थित आहे.
सगळं.
हां, इकडे रोशनसाठी ना दूध गरम करायला ठेवलं. त्याला ब्रेकफास्टमध्ये म्युस्ली देणार आहे मी, तर हे दूध गरम करून त्याला म्युस्ली देते आणि मी पण तेच खाते ब्रेकफास्टमध्ये आता. आणि इकडे खिचडी पण माझी झालेली आहे. ते थोडंसं याच्यामध्ये ना सॉफ्ट होऊन जातं दुधामध्ये, तर तिला देऊन बघते कसं ती खाईल. तर ॲक्च्युली डॉक्टरांनी सांगितलेलं आहे की 1 वर्षापर्यंत बाहेरचं दूध द्यायचं नाही आहे, तर मी ते देत नाही. पण आज पहिल्यांदाच म्हटलं तिला ॲक्च्युली बाकी गोष्टी खायचा खूप कंटाळा यायला लागला आहे. नवीन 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 काही ट्राय केलं तर ती थोडंसं सुरुवातीला तरी खाते, मग तेवढंच तिच्या पोटात जाते. मग एक वेळी ना मी सारालॅक कंपल्सरी देते, नाहीतर मग तिचं पोट कसं भरेल. सारालॅक ती खाते. फिंगर फूड जे आहे मी ते द्यायला सुरुवात केलेली आहे. तुम्ही बघितलं असेल मी रेसिपी शेअर करते पॅनकेक्सच्या वगैरे, तर त्यात तिला दात नसल्यामुळे चावायला त्रास होतो, मग तिला कंटाळा येतो आणि म्हणून ती पुढचं खातच नाही. पण ही एज आहे जेव्हा आपण ह्या गोष्टी सगळ्या स्टार्ट केल्या पाहिजे. जर तिला मी आतापासून ह्या गोष्टींची सवय लावली नाही तर मग ती जेव्हा 1 वर्षाची होईल, जेव्हा तिला दात येईल, तेव्हा तिला हे सगळं नको वाटेल की दिस is something new आणि मला हे नको आहे. म्हणून तिला सवय पडावी, ती जेवढं खाईल तेवढंच, म्हणून मी तिला ते देते. पण मग एक टाईम कंपल्सरी तिला सारालॅक वगैरे देते, जे की सॉफ्ट आहे आणि इझिली ती खाऊ शकते आणि ती खाते पण. तर मग आता नवीन नवीन ट्राय करण्यामध्ये म्हटलं चला आज ती 10 महिन्याची झालेली आहे, बाय the way कालच ती 10 महिन्याची झाली. तर मग म्हटलं की आज तिला म्युस्ली दुधात देऊन बघू.
ॲक्च्युली दूध का बरं नाही, कारण ते बाहेरचं दूध ॲलर्जिक वगैरे असतं आणि बाळाला पचायला पण जड असतं, म्हणून त्यात देत नसतात. तर यामध्ये मी एवढूसं दूध वापरलेलं आहे फक्त म्युस्ली सॉफ्ट होण्यासाठी. आणि बाकी मग म्युस्ली जशी हाय फायबर असते म्युस्लीमध्ये, तर ते डायजेशनसाठी खूप चांगलं असतं. तर आता देऊन बघते ब्रेकफास्ट, जर खाल्ला तर वेल अँड गुड. नानू, हे तू काय करताय? नानू ग, what are you doing? त्याला जाऊ दे. आणि तुला त्याला सुरू करायलाच कोणी सांगितलं होतं बाबी? तिला तो उचलायचा आहे. नानू, तू छुटकू आहे. अगं तो जातो आपला आपला, त्याला न्यायची गरज नाही तिथपर्यंत. खाते? कम कम कम. इकडे का नानू, इकडे बोट दाबेल. चला चला चला. नानू कुठे चालली, कुठे चालली तू? आवडलं का तुला हे? हा, नानूला हे आवडलं रे. से बाय टू डॅडा नानू.
चल बाय.
काय झालं? हा हो, बाय. काय झालं नानू? येत आहे डॅडा. का बेटू, तुला ननू आलं? नानू, ए नानू, तुला डॅडाने नेलं नाही? हां, कुठे गेले डॅडा? तू बोलवते का डॅडाला? अरे बापरे, माझ्या अंगावर चिडते तू. बघ माझ्याला. हो, डोळ्यात पाणी पण आलं. आणि आता फायनली सगळं काही आवरलेलं आहे. 1:30 वाजला आहे. रोशन 10-10:30ला गेला होता. मग त्यानंतर अनायाचा ब्रेकफास्ट, तिने काही ते पूर्ण खाल्लं नाही ॲज युजल. मग ती झोपली होती, मग तोपर्यंत तिथेच मला बसावं लागलं. आणि खिचडी झालेली होती, भूक लागली होती जोराची. मग रोशन आला, जेवण झालं, अनायाचं सगळं आवरून झालं, तिला लंच दिलं. आता सगळं काही आवरल्यानंतर म्हटलं चला आता हा वेळ आपल्यासाठी आहे आणि आपण स्किन केअर करूया. अनाया आहे, ती बडबड करत आहे रोशनजवळ, पण त्याला जर काम असेल तर तो तिला इथे सोडेल आणि ती खाली खेळते. तर मी तिच्यावर लक्ष पण ठेवते आणि माझं काम पण करते, म्हणजे काम म्हणजे स्किन केअर करते, कारण ते खूप दिवसाचं करायचं करायचं म्हणून तसंच राहून जातं. आणि म्हणजे पहिले जेव्हा अनाया नव्हती ना, आमच्या दोघांचंही रुटीन असायचं की एव्हरी वीकेंड काहीतरी थोडंसं स्किन केअर करायचं. आणि तुम्ही बघितलं असेल की मी पार्लरमध्ये फार जात नाही. ॲक्च्युली जेव्हा मला फक्त वॅक्सिंग आणि थ्रेडिंग करायचं असते तेव्हाच मी पार्लरला जाते. आणि हां, हेअर स्पा वगैरे जर घ्यायचा असेल, हेअर कट करायची असेल तेव्हा जाते. बट चेहऱ्यासाठी स्पेशली काही करायला मी कधीच जात नाही. मग घरातच मी छोटं मोठं स्किन केअर करत असते. आणि ते काय तर हे तुमच्याशी मी आता शेअर करणार आहे. आणि याआधी पण मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये दाखवलं होतं माझ्या भावाच्या एंगेजमेंटच्या आधी की मी काय काय केलं होतं. त्याचबरोबर आज ना मला माझ्या भावाच्या लग्नासाठी जी साडी घेतलेली आहे त्या साडीवरचा ब्लाऊज वगैरे शिवून झालेला आहे, पण साडी अजून पिको फॉल झालेली नाही आहे, तर ते टाकायला आणि ते आणायला असं जायचं आहे. तर खूप साऱ्या गोष्टी आहेत. चला पटापट स्किन केअर करते, आंघोळ वगैरे करते, फ्रेश होते, परत अनायाला काहीतरी खाऊ पिऊ घालून मग मला जावं लागणार आहे. तर चला मग सुरू करूया. तर मागच्या वेळी काही मी प्रॉडक्ट्स यूज केले होते आणि ते त्यातले एक दोन प्रॉडक्ट्स मी नागपूरला पण विसरलेली आहे, तर आता माझ्याकडे दुसरे आहेत. तर हे रेड ॲलोवेरा म्हणून आहे स्क्रब. याच्या आधी मी एक दोन वेळा केलेला आहे. आम्ही असं रँडम कुठले प्रोडक्ट्स आणत असतो, असं काही फार रिसर्च करून नाही की नाही नाही हेच चांगलं आहे हे नाही आहे असं नाही आहे आमचं. तर स्किन केअरचा सगळ्यात पहिला पार्ट म्हणजे स्क्रब करणेच असतं. तर पहिले मी इथे मस्त स्क्रब करून घेते. ते जे हे करायचे होते ना, होल्स करायचे होते भिंतीला अनायाची फ्रेम लावण्यासाठी, ते तर झालेलं आहे. काय झालं नानू? पण त्याच्यात लावायसाठी खिडेच नाही आहे, तर ती फ्रेम परत पडली नाही राहावी आजच्या दिवसात, ते आम्हाला करायचंच आहे. स्क्रब एक अशा सर्क्युलर मोशनमध्ये मी 10 ते 15 मिनटं करते आणि मग त्यानंतर कुठलाही पॅक लावत असते. तर माझ्याकडे लास्ट टाईम रिटर्न पॅक होता, मी तुम्हाला दाखवलं होतं मागच्या एका स्किन केअरच्या व्हिडिओमध्ये. तर तो सध्या नागपूरला राहिलेला आहे, तर मी आता दुसरं वापरणार आहे. तर दुसरं काय ते तुम्हाला मी दाखवतेच पुढे. आणि अनायाला मज्जा येते की मम्मा हे काय करताय. फक्त अनाया येऊन माझा ट्रायपॉड हलवायचा नाही. आणि ही बघा, हिला ना आता ते माझे प्रोडक्ट्स तिथले घ्यायचे आहे. हिचा हात जोपर्यंत पुरणार नाही तोपर्यंत ती असे पूर्ण प्रयत्न करणार आहे. अनायाची माझी आंघोळ राहिलेली आहे, तिला जेवण वगैरे खाऊ घातलं, पण आंघोळ राहिलेली आहे कारण ती उठलीच खूप लेट. मग आता जेवणाला मध्ये वेळ दिला. मग आता आम्ही दोघी आंघोळ करू माझं हे झाल्यावर. आज असं सगळं खूप लेट, खूप आळशी दिवस असं सगळं झालेलं आहे. किती म्हणजे उठलो 8:30लाच, पण सगळं असं मस्त बसलो ना सकाळच्या वेळी जर आपण असं बसलो ना निवांत, मग तो दिवस असाच गेला समजा. आणि माझं एक 15 मिनटं स्क्रब करून झालं. इथे मी मस्त ना फेस वॉश करून घेतलेला आहे. तसंच फ्रेश वाटतं, पण थोडं स्क्रबमुळे ना असं रेडनेस आल्यासारखं वाटतं, पण ते नॉर्मल होऊन जातं, फार हे नाही. कारण स्क्रब थोडंसं आपण असं घासून करतो आणि त्यातले ते दाणे दाणे असतात, ग्रॅन्युअल्स जे असतात, त्याच्यामुळे असं वाटतं, बट ते नॉर्मल होऊन जातं, तसा प्रॉब्लेम नाही. आता फेस वॉश केलेला आहे छान, हे मी क्लीन करून घेते आणि मी आता फेस मास्क लावणार आहे. तर काही प्रोडक्ट ना मी TNWचे यूज करते, याच्या आधी पण तुम्हाला दाखवलं होतं. हे मला कोलॅबरेशनसाठीच आलं होतं इंस्टाग्रामवर आणि मला त्याचे प्रोडक्ट्स एकदम छान वाटले, तर मी वापरत असते नेहमी. आणि या घरभर फिरत आहे. मम्मा टूल घेऊन ना तू पडणार आहे एखाद्या दिवशी. तिला सारखं काहीतरी खेळायला लागतं आणि रोबोला तर ती एवढा त्रास देते ना, त्याला उचलून उचलून आपटून आपटून परेशान केलेलं आहे तिने. काय झालं नानू? तर आता ना आम्ही तो बाहेर ठेवून दिला बाल्कनीमध्ये. मम्मा बघ आता भूत बनणार आहे. तुला बघायचंय मम्मा भूत? ही मला भीत आहे. मम्मा ना ना ना, मम्मा आहे, मम्मा भीत नसते, मम्मा आहे ना. आता हे मी पील ऑफ मास्क लावलेला आहे आणि मला 10 ते 15 मिनटं ठेवायचं आहे. ते सुकलं की ते खूप छान पटापट निघून जातं. पण आता ह्या मॅडम माहिती नाही मला ठेवू देणार का, कारण तिचा सगळा रडण्याचा चेहरा झालेला आहे. कशी बशी नानू थांबलेली आहे मला अशी पाहत पाहत. आणि हे थोडं थोडं वाळायला लागलं आहे. आता हे मी काढून घेते. आता ना एकदम नॉर्मल होणार आहे, हां, भूत नाही राहणार आता मम्मा. ठीक आहे, ओके ओके. बघ असं मम्मा हे काढून घेते आता, हो ना. कसं काढते मम्मा? टिशक्याव. पा मम्मा एकदम नॉर्मल झाली ना आता. हे आपण लावणार आहे आता, ठीक आहे ठीक आहे. तर आता माझा चेहरा मी एकदम मस्त फ्रेश करून घेतला आणि त्यानंतर मी लावणार आहे रोज वॉटर. तर हे पण TNWचंच आहे, याने एकदम फ्रेशनेस येते. तर हे लावून एक 10 मिनटं ठेवते असंच चेहऱ्यावर आणि मग त्यानंतर आम्ही दोघेही मस्त आंघोळ करून घेतो. नानू नाही, तुला मी खाली ठेवते. आणि फायनली आमची ही फ्रेम इथे आम्ही इन्स्टॉल केलेली आहे, अनायाची पहिली फ्रेम. या व्यतिरिक्तही आमचे काही प्लान्स आहे, म्हणजे तिचे वर्षभराचे जे काही फोटोज आहेत जे चांगले सिलेक्ट करून आम्ही फ्रेम बनवून इथे लावायचा विचार करतो आहे. तर बघूया मग पुढे पूर्ण ही वॉल जी आम्ही अनायाच्या सगळ्या वस्तूंनीच डेकोरेट करू. तर तुम्हाला ही कशी वाटते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. त्यानंतर अनायाची इकडे मस्त मस्ती चाललेली होती आणि आता इथे सेफ्टी लागल्यामुळे तिला का खेळू द्यायला पण आम्हाला काहीच भीती वाटत नाही. ये ए नानो, ये ये. त्रिशा दीदी आल्यावर आम्हाला कोणीच नाही लागत, मम्मा पण नाही, हो ना नानू?
फक्त त्रिशा दीदी लागते बाय ना.
नानू बाय बाय, चालली मी, चालली.
काहीच नाही वाटत.
कसली मस्ती करायला लागली. हा, आणि आता आम्ही चाललेलो आहे माझा ब्लाऊज आणायसाठी आणि नानूला आम्ही रोशनजवळ ठेवणार आहे 1 तास. नानू जा, गो टू डॅडा. त्रिशा दीदी पण आहे खेळायला. नाही म्हणते खरंच येत आहे, जा.
ए चलो.
अरे बापरे, ये कम.
बापरे, जा.
कसं जायचं?
नाही
ओय चल चल
हा, त्रिशा दीदी जवळ जा. ठीक आहे.
बरं, त्रिशा दीदी जवळ जा.
ए
घे घे.
चला मग बाय नानू.
Say bye.
Bye.
Say tata.
नानू. आणि मी आता चालली आहे नेहा बरोबर माझं ब्लाऊज आणायसाठी, कारण मला जिथे जायचं आहे ना तिथे एकदम गल्लीबोळीत आहे आणि तिथे काही कार जात नाही. तर मग रोशन आणायला बघतो आहे एखाद तास आणि नेहा आणि मी टू व्हीलरवर आज चाललेलो आहे ब्लाऊज आणायसाठी. तर मग आणल्यावर मी तुम्हाला दाखवते की मी ब्लाऊज कसं शिवलेलं आहे. <laughs> लगेच आहे. आणि मस्त वाटून झाला, माझ्या डोळ्यात पाणी पण आलं.
मागच्या महिन्यात गेलेलो ना.
मागच्या महिन्यात. हा, लग्नानंतर टू व्हीलर बसलीच नाही. पहिले पण मला ऍक्च्युली ना चालवायलाच जमायची, मला बसायला नाही जमायचं.
अच्छा.
आणि त्यातल्या त्यात बाईकवर बसायला बिलकुलच नाही जमत मला. मोपेडवर तरी बसू शकते.
बाईकला माहित आहे ना.
हा. आणि हे माझं ब्लाऊज घेऊन आलो, घालून पण बघितलं मी, खूप सुंदर दिसतंय. फक्त अशी हातावर मी डिझाईन करून घेतली आणि तिथे तर वर्क ऑलरेडी होतच आणि त्याबरोबर इथे गळ्याला केलेलं आहे, बोटनेक केलेला आहे आणि बॅकला पण असं सिम्पल वर्क केलेलं आहे, कारण साडी ना अशी पूर्ण भरून आहे, म्हणजे खूप त्याच्यावर वर्क आहे. आता मी स्वयंपाकाला सुरुवात करणार आहे आणि मी बनवणार आहे मस्त मसाले भात. तर त्याची रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. आणि नेहा आहे, त्रिशा आहे, त्यामुळे अनयाला बघायचं बिलकुल टेन्शन नाही आहे. त्रिशासोबत अनया मस्त खेळत आहे. तर खेळता खेळता तिचं जेवण पण होईल म्हणून सगळ्यात आधी तिचं जेवण बनवते. तर इथे मी आता संध्याकाळी सेरेलॅकच बनवत आहे. सकाळी तिला वेगळं काहीतरी दिलं होतं तर एक टाइम मी तिला सेरेलॅकच देते, कारण तिला असं फार दुसरं काही खायला जमत नाही अजून दात नसल्यामुळे. तर तिचं पोट सेरेलॅकनी छान भरतं. तर सेरेलॅक विथ चीज, तर मी जर तुम्हाला सांगितलं होतं की ऑल्टरनेट डेज मी चीज तिला देते, तर आज पण मी तिला सेरेलॅक विथ चीज देणार आहे. मसाले भाताबरोबर आमच्याकडे विदर्भामध्ये कढी खातात, तर ती पण मी त्याच्यासोबत बनवणार आहे.
आमचा मसाले भात होईपर्यंत नानूनी मस्त जेवणसुद्धा केलेलं आहे. नानूचं जेवण झालं, नानू फ्रेश झाली, नानूला कपडे चेंज करून दिले. आणि आज नानू इतकी खुश आहे तिशा दीदी बरोबर की तिला जेवण कसं करू सुचत पण नव्हतं. आज पटापट सगळं गेलं, हो ना नानू? कसं गेलं? पटापट. खेळणे पण होते, त्रिशा दीदी पण होती.
अलेक्सा पण होते.
हो, आणि पटापट जेवण पण झालं, हो ना? आहे नेहाला चम्मच. आता नानू आलू खाणार आहे. आणि आम्ही मस्त आता डिनर करतोय सगळे मिळून सोबत. तर या जेवायला आणि तुम्ही पण मसाले भात ट्राय करून बघा आणि कसा बनतो मला कमेंटमध्ये नक्की सांगा. <laughs>